फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030.
होळी हा सण संपूर्ण देशात साजरा केला जातो, पण प्रत्येक प्रांताची पद्धत आणि खासियत ही वेगळीच असते. अशाच कोकणातला होळीच्या काळात साजरा होणारा शिमगोत्सव अनेक प्रकारे वैशिष्ट्यपूर्ण आहे. हा उत्सव म्हणजे चाकरमान्यांसाठी आणि कोकणवासियांसाठी फार खास असतो. याचा उत्साह, खेळ, उरूस सगळंच फार जोरदार असतं. होळीच्या काळात पालखी सोहळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या पार्श्वभूमीवर वैभववाडी येथील युवा कलाकार ऋषिकेश पांचाळ याने लहान आकारातील लाकडी पालखी तयार करून ती उत्कृष्ट रीतीने सजवली आहे. त्याच्या या कलाकृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश पांचाळ. पालखीची सर्वात लहान प्रतिकृती मी तयार केली आहे. 3 बाय 6 इंचाची ही पालखी आहे. तर ही पालखी मी सर्वात लहान छोटीशी शोपीस म्हणून तयार केली आहे.